राज्यातील महत्त्वाच्या असलेल्या विधानसभा निवडणुका आता पार पडल्या आणि आता सगळ्यांना वेध लागलेत की राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार आणि मंत्रिमंडळामध्ये कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, याबाबत आता सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यात यावेळी मंत्रिपद नक्कीच मिळणार हे नक्की आहे, परंतु ती मंत्रिपदं कोणाला मिळणार याकडं मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. सध्या अहिल्यानगर जिल्ह्याचं एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणाहून भाजपच्या दोघांना तर अजित पवार गटातील एका आमदाराला मंत्रिपद मिळेल अशी शक्यता आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी मतदारसंघातून सलग आठव्यांदा विधानसभेमध्ये पोहोचले आहेत आणि ते ज्येष्ठ नेते असून जिल्ह्यातील महायुतीच्या विजयाचे खरे शिल्पकार ठरले आहेत आणि त्यामुळं त्यांची मंत्रिपदी वर्णी ही जवळपास निश्चित आहे. जिल्ह्यातील भाजपचे दुसरे नेते बघितले तर ते नेते शिवाजी कर्डिले असून त्यांनी राहुरी विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवलाय. गतवेळी मात्र ते पराभूत झाले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील महायुतीच्या विजयामागं त्यांचा देखील मोठा हातभार असून ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या कायम संपर्कात असतात, त्यामुळे त्यांचीही वर्णी मंत्रिपदी लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. नगर शहर मतदारसंघातून आमदार संग्राम जगताप हे देखील तिसऱ्यांदा विधानसभेवर पोहोचले असून त्यांना देखील मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. विशेष म्हणजे त्यांच्या प्रचारात लाल दिवा, भावी मंत्री हेच मुद्दे त्यांच्या कार्यकर्त्यांनी अधिक प्रभावीपणे मांडलेले होते आणि भावी मंत्री म्हणून त्यांचे फलक नगर शहरात झळकलेले. तसंच एक शक्यता ही संगमनेरमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव करणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या अमोल खताळ यांना देखील मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळेल अशी देखील चर्चा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीत कोणाला मंत्रिपद मिळेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.